हे पहा, भरलं वांग किती मस्त बनलेलं आहे व कलरही किती छान आलेला आहे. ही रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्हाला काय सर्वांनाच आवडेल अशी भाजी आहे व कमी वेळेत बनवून तयार होते आणि खायला चवीलाही अप्रतिम लागते. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत भरले वांग्याची मसाला भाजी. तर हे पहा, मी काटेरी वांगे घेतलेले आहेत, अर्धा किलो वांगे आहेत. काटेरी वांगी घ्यायची म्हणजे छान लागतात, अशी बघून घ्यायची. त्याला लागणारे साहित्य पाहूया. साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी वाटणसाठी लसूण घेतलेला आहे, एक गड्डा लसूण आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, पातळ काप करून घेतलेलं आहे, जिरे एक चमचा आहे. तर याचे वाटण करायचे आहे आणि हे सफेद तीळ आहेत, हेही वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे, चार चमचे घेतलेले आहेत, तुम्हाला जेवढे हवे असेल तेवढे घेऊ शकता. दोन बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत. हळद अर्धा चमचा, धनिया पावडर एक चमचा घेतलेले आहे आणि घरातील मसाला आहे, तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल तेवढं घेऊ शकता. आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर हे आणि हे आता आपण वाटण तयार करून घेऊया आणि स्वादानुसार नमक घेतलेलं आहे. हा मसाला मी आता वाटून घेतलेला आहे. तर आता वांगी चिरून घ्यायचे आहेत. वांग्याचे काटे पूर्ण काढायचे आहेत आपल्याला. इथून असा देठ काढायचा आणि हे हे असं काढून टाकायचे. हे असे काढायचे आणि जेवढे काटे असतील तेवढे काढून टाकायचे आहेत. बघायचे काटे राहिले तर नाहीत. आणि इथून एक चीर मारायची. किडलेला आहे का बघा, नाहीतर किडलेले असू शकते. आणि इथून एक चीर मारायची. हे पहा, बिलकुल किडलेलं नाही आहे. तर अशीच आता सर्व मी काटून घेणार आहे आणि काटल तसे पाण्यात टाकायचे आहेत, म्हणजे काळे पडत नाहीत. ही वांगी मी आता कापून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर चला आता मसाला तयार करून घेऊया. इथे आता सर्वात पहिल्यांदा एक ताट घ्यायचं.
मसाला वाटून घेतलेला आहे ना, तो घालायचा आहे. आणि शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे ते घालायचे आहे. आणि लाल तिखट थोडं घालायचं आहे, थोडं तेलात टाकायला ठेवायचं आहे. हळद आणि धनेपूड, नमक टाकायचे आहे याच्यात, स्वादानुसारच टाका, जास्त टाकू नका. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, नंतर थोडीशी घालण्यासाठी ठेवलेली आहे ही. आणि मिक्स करून याला थोडंसं पाणी घालून फक्त हे करायचे आहे, जास्त पाणी घालायचे नाही. जास्त सुरुवातीला पाणी घालू नका, थोडं थोडं घालून घ्यायचे आहे. व्यवस्थित आता मी मिक्स करून घेतलेले आहे. असे मिक्स केल्यानंतर याच्यात वांगी जे धु धुवून ठेवलेले आहेत आपण कापून, त्याच्यात असे भरून घ्यायचे आहे. सर्व वांग्यात बसल इतकं असं भरायचे आहे. हे पहा, असे भरून घ्यायचे आहेत. इथे आता सर्व वांगी भरून घेतलेले आहेत. चला तर आता बनवून घेऊया. कढई तापलेले आहे, तेल घालूया. तेल तापलेलं आहे, कढीपत्ता घालायचा, कांदा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. याच्यात तुम्ही टमाटरही घालू शकता. कांदा आता भाजलेला आहे, हे लाल तिखट घालायचे आहे. थोडंसं तेलात भाजण्यासाठी ठेवायचे, कलर छान येतो याने. आणि ह्या राहिलेला मसाला भाजून घ्यायचा आहे. टमाटरही याच्यात घालायचे असले घालू शकता. हा मसाला पण तेलात चांगला परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम कमीच ठेवा मसाला भाजताना. मसाला आता छान भाजला आहे. मी वांगे याच्यात भाजून घ्यायचे आहेत. अशी तेलातच भाजून घ्यायची वांगी. कोण कोण काय करतं की तेलात वांगी आधी बिना मसाला भरताच भा तळून घेतात, तर हे सगळं करत नाही बसायचं. असे भाजले तरी चालतात. असे मसाल्यातच भाजून घ्यायचे, कमी गॅस ठेवायचा आणि भाजायचे. भाजून घेतलेले आहेत हे पहा. आणि गरमच पाणी घालायचे आहे याच्यात, थंड पाणी घालू नका. आणि जेवढा रस्सा हवा आहे तेवढंच पाणी घालायचे. जास्त घट्टही करायचे नाही आणि जास्त पातळही करायची नाही. अजून वांग्यात पण मसाला आहे, त्याने घट्ट एकदम येईल. तर याच्यात आपण सुरुवातीलाही मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसंच टाकायचे आहे, जास्त टाकू नका. तर भाजी आपली आता उकळायला लागलेली आहे. वांगी शिजल्यानंतर मग पाहूया याला शिजले का ते पाहूया. हे पहा, शिजलेलं आहे.
खूप छान बनलेला आहे, तरी खूप छान आलेले आहे. आणि याचा रस्सा तुम्हाला आवडेल इतकाच बनवा, जास्त पातळी बनवायचा नाही. हे पहा असा बनला पाहिजे. कोथिंबीर घालायची आहे. शिजलेला आहे वांग, तर हे पहा तरी खूप छान आलेले आहे आणि रस्साही खूप छान झालेला आहे. तर चला आता गॅस बंद करूया. हे पहा खूप छान बनलेलं आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे आणि मी सर्वही केलेले आहे. याला तुम्ही चपाती, भाकरी, रोटीसोबत खाऊ शकता आणि भातासोबत तरी खूपच अप्रतिम लागते. तरी रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. तर चला धन्यवाद.